कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीत देहविक्रीच्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पर्दाफाश केलाय. MIDC परिसरातील एका प्लॉटवर पोलिसांनी छापा टाकत ही मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी एका नेपाळी महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिच्या तावडीतून दोन तरुणींची सुटका करण्यात आली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रत्नागिरी MIDCमधील प्लॉट E69 येथे अनैतिक व्यापार सुरू असल्याची खबर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं तात्काळ सूत्रे हलवली. एक बनावट गिऱ्हाईक पाठवून खात्री पटवल्यानंतर या पथकानं थेट घटनास्थळी छापा टाकला. या छाप्यात एक नेपाळी महिला पुणे येथील दोन तरुणींकडून जबरदस्तीनं देहविक्रीचा व्यवसाय करून घेत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 अंतर्गत नेपाळी महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तिच्या अटकेची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास रत्नागिरी ग्रामीण पोलीस करत आहेत. या कारवाईमुळे समाजात सुरू असलेल्या अशा गैरप्रकारांना आळा घालण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पोलीस दलाने केलेल्या या तत्पर कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे.